जो जो हो शिवराया जो जो. पराक्रमी राजे वीर झुंजार साद घालती डोंगर दरवलत थोर गंगाजाचे हो तोरणावर जो जो हो शिवराया जो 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 हो शिवराया जो जो. सूर्याजी तानाजी येसाजी कंक मावळे जमविले एकाहून एक स्वराज्य निर्मितीस झाली सुरुवात. हर हर महादेव, हर हर. गगना घुमली साऱ्या जगात जो जो
माननीय व्ही I P महोदय यांच्या बरोबर असलेला स्टाफ आणि इतर अधिकारी यांना विनंती आहे, मानवंदनेच्या मधल्या पॅचमध्ये त्यांनी यायचं नाही.
माझा शिवराया वेद हो
नम्र विनंती आहे. व्ही I P यांच्या बरोबरचा जो स्टाफ आहे यांनी सहकार्य करायचं आहे. मानवंदना असेल, आपण पोलीस जे उभे आहेत मानवंदनेसाठी त्याच्या आणि
राजाचा अभिषेक झाला, राजमुद्रा लाभे
पाळणाघराच्या मध्ये आपण यायचं नाही, इथे सहकार्य करायचं आहे.
राजा तुम्ही
सोबत आलेला मान्यवरांच्या सोबत आलेला व्ही I P यांच्या सोबत
जन्मले शिवराया जो.
Hello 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 या ठिकाणी महाराष्ट्र माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस माननीय डॉक्टर संजय मुख्यमंत्री
या ठिकाणी दोनच मिनिटात मुख्यमंत्र्यांचं आगमन होते. सर्वांना विनंती आहे, सर्वांनी सहकार्याची भावना ठेवायची आहे.
आलेल्या सर्व शिवप्रेमी शिवभक्तांचे मराठा सेवा संघाच्या वतीने शिवस्नेहासह सहर्ष स्वागत.
कृपया सर्वांना विनंती आहे, पोलीस मानवंदना आणि बँड पथक यांच्या समोर कुणीही येऊ
शांतता राखायची. सर्व शिवप्रेमींना, शिवभक्तांना विनंती आहे,
शिस्तीने सांगा, ते शिव्या देत आहेत.
हा सोहळा पाहण्यासाठी आलेल्या सर्वांना विनंती आहे, सर्वांनी शांतता राखायची आहे, प्रशासनाला सहकार्य करायचे आहे.
हा अधिकारी शिव्या देतोय, शिस्तीने सांगा. आम्ही काही लल्लूपल्लू नाहीत, आम्हाला पण इज्जत द्या ना काहीतरी.
कोणी शिव्या द्यायला?
हे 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 व्यवस्थित बोलत नाहीत, हे बोलत नाहीत व्यवस्थित.
काय पाहिजे, काय पाहिजे?
लँग्वेज सांगा ना त्यांना नीट करायला, भाषा कुठली वापरतायत ते. आम्ही काय असे झालो का इकडं?
ऐक ना, राधानंद राधानंद रामानंद वाढत जातो, थांब ना, विषय वाढत.
और तुम्हाला ड्युटी आम्हाला पण आहे, त्यांना शिस्तीत सांगा जरा.
अजून तुम्हाला कुठली अजून स्पेस कुठली पाहिजे मला सांगा.
आम्हाला मध्ये कोणाला आणि इज्जतीत हे करा,
स्पेस बरोबर आहे का? रामानंद थांब ना, मी सांगतो. शांतता ठेवा, कोण येणार नाही मध्ये. चल तुम्ही उभा राहा. पत्रकार बंधूंना पण विनंती आहे की तुम्हाला स्पेस मिळालाय का खात्री करा.
नीट बोला ना, मग नीट बोला ना. हा, तुमची साईन आहे म्हणून रुबाब करू नका, साईन तुमची आहे ना,
सर्वांना सांगायला आनंद वाटतो की मराठा सेवा संघाच्या वतीने
रामानंद
रुबाब करू नका.
ही शिवजयंतीची सुरुवात करण्यात आलेली आहे.
रामानंद ऐकणार आहे तू, बोलू नका, थांब ना, माझा एक दोन मिनिट, माझा एक दोन मिनिट ऐक.
त्यामध्ये मोलाचं योगदान या ठिकाणी मराठा
अहो पकडून ढकलतायत,
आपण बोलू ना, आपण बोलू ना, आपण बोलू.
सेवा संघाचे संस्थापक अध्यक्ष ॲडव्होकेट पुरुषोत्तम खांडेकरजी, त्याचबरोबर संघ अध्यक्ष विजयजी घोगरे, इंजिनियर
शिस्तीत सांगा ना जरा, शिस्तीत सांगा ना तुम्ही जरा. अहो आम्ही पण दहा वीसच आहे, जास्त नाहीत.
हो पाटील साहेब, तुम्हाला मी सांगितलं एकदा लक्षात घ्या, तुम्हाला समजत नाही का?
नवनाथजी गाडगे, इंजिनियर चंद्रशेखर शित्रे या सर्वांचं मोलाचं
पत्रकारांना जागा झाली
शेवटी आम्हालाच बातम्या दाखवायच्यात,
योगदान या ठिकाणी राहिलं आहे.
देतो.
बातम्या आम्हीच दाखवणार, एवढं लक्षात ठेवा.
त्याचप्रमाणे आता शिवजयंती होत असताना
एक विनंती आहे, एक विनंती आहे, मानवंदना ही छत्रपती शिवाजी महाराज यांच्यासाठी आहे.
या ठिकाणी आपल्याला सहकार्य केलेले पुणे जिल्ह्याचे अध्यक्ष माजी अध्यक्ष कुणबीर संघ, विद्यमान अध्यक्ष बाळासाहेब मोरे.
कृपया मानवंदना देताना कोणी सिव्हिलियन समोर छत्रपती शिवाजी महाराजांच्या समोर पालखी समोर येणार नाही.